लोकशाही या मराठी प्रसार माध्यमावर काही क्षुल्लक कारणामुळे तीस दिवसाची बंदी करण्यात आली असून ही सरकारची दडपशाही आहे. लोकशाही या प्रसार माध्यमावर यापूर्वीही बहात्तर तासाची बंदी घालवण्यात आली होती, परंतु त्यावेळी त्यांनी न्यायालयीन लढाई लढवून आपली लढाई जिंकली. आता तीस दिवसाच्या बंदीसाठी लायसन्सच्या कागदपत्रांची पूर्तताचे कारण दाखवत तीस दिवसांची बंदी करण्यात आली आहे. खरं तर यामागे मोठे राजकारण असल्याचे समजत आहे. तरी सत्याच्या बाजूने बातम्या दाखवणारे लोकशाही प्रसार माध्यमाची बंदी तात्काळ उठवावी व प्रक्षेपण करण्यास अनुमती द्यावी अशा मागणीचे निवेदन साक्री तालुका जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने देण्यात आलं आहे. निवेदन देतेवेळी जनग्रामीण पत्रकार संघाचे धुळे जिल्हा सल्लागार बापूसाहेब जी टी मोहिते, जिल्हा संघटक विद्यानंद पाटील, सतीश पेंढारकर, तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, जितेंद्र जगदाळे, खंडेराव पवार, सचिन सोनवणे, हरीश मंडलिक, कल्पेश मिस्त्री, अखिल शहा, संघपाल मोरे, ज्ञानेश्वर शिवदे यांसह आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते.
ग्रामीण पत्रकार संघाचे पदका पदाधिकारी आहोत. आज आम्ही तहसीलदार साहेब यांना लोकशाही जे मराठी चॅनल आहे ते चॅनलला तीस दिवसासाठी बंद करण्यात आलं. तर त्या बंद करण्यासाठी बंद त्याला सुरू करण्यासाठी आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. लोकशाहीचा जो प्रभावी स्तंभ आहे, ज्याला आपण मीडिया म्हणतो, जो साधारण लोकांच्या समस्येसाठी कायम झटणाला झटणारा जो प्रभावी माध्यम जे मीडिया आहे, या मीडियावर आज अनेक प्रकारचे सं संघर्ष करावे लागतात आणि त्याच्यातच आज लोक लोकशाही नावाचं जे मराठी प्रसारमाध्यम आहे याच्यावर केंद्र सरकारद्वारे बंदी आणण्यात आलेली आहे. तीस दिवसासाठी काही किरण किरकोळ कारणास्तव बंदी आलेली आहे. ती बंदी उठवून त्यांना ते चॅनलला सुरू करण्यासंदर्भात तहसीलदार साहेबांना आज आम्ही जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दिलं आहे. तरी आमना आमच्या मागण्या मंजूर कराव्यात यासाठी आम्ही शासनाला विनंती केलेली आहे.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.